Mission memory fairy. लेखक Aryaa Naik. अनुवाद योगेश शेजवलकर. भाग 10वा. फेरी ग्रँडमदरनं साराचा हात घट्ट पकडल्यामुळे सारा भीतीनं जागच्या जागी उभी राहिली. तिला काय बोलावं हेच समजेना. त्या खोलीत पूर्ण अंधार होता. त्या क्षणी तिथं फक्त दोनच गोष्टी दिसत होत्या. एक म्हणजे तो चमकणारा सोनेरी गोल्डन ब्रोच आणि दुसरं म्हणजे फेरी ग्रँडमदरचे लाल भडक डोळे. माझ्या खोलीत येऊन चोरी करण्याची तुझी हिंमतच कशी झाली? फेरी ग्रँडमदर प्रचंड रागानं म्हणाली. संतापानं तिचं अंग थरथरत होतं. मी काही चोरी करण्यासाठी आले नव्हते. उलट मी हा ब्रोच परत देण्यासाठी आले होते. खरंच माझ्यावरती विश्वास ठेवा. सारानं घाबरत घाबरत सांगण्याचा प्रयत्न केला. आता तोंड बंद ठेव. उद्या सकाळी कोर्टात ये, तिथे मी तुला तुझी शिक्षा देईन. पण खरंच माझ्यावरती विश्वास ठेवा, मी चोरी करण्यासाठी इथे आले नव्हते. सारा रडकुंडीला आली होती. चालती हो! फेरी ग्रँडमदर जोरात ओरडली. तिचा आवाज म्हणजे आकाशात कडाडलेल्या विजांसारखा वाटत होता. सारा काहीही न बोलता फेरी ग्रँडमदरच्या खोलीतून बाहेर पडली. आता नेमकी काय शिक्षा होणार या भीतीनं ती थरथरत होती. ती ग्रँड ट्रीमधनं बाहेर पडल्यानंतर सरळ वडाच्या झाडाच्या दिशेने पळत निघाली. कुठेही न थांबता ती फक्त पळत राहिली. शेवटी झाडाखाली आल्यानंतर तिने आपल्या ब्लँकेटमध्ये तोंड घातलं आणि मोठ्यानं रडायला लागली. सारा, काय झालंय? तू बरी आहेस ना? मॅडीनं विचारलं आणि साराला पिण्यासाठी थोडं पाणी दिलं. पण सारा रडतच राहिली. सारा, काय झालंय? आम्हाला प्लीज सांग ना. मला मान्य आहे की मी चूक केलीये. मी फेरी ग्रँडमदरला सगळं जाऊन सांगतो आत्ता, असं म्हणून ड्रॅगो जायला निघाला. पण सारानं त्याला थांबवलं आणि हुंदके देत सारा म्हणाली, ड्रॅगो, तू आत्ता फेरी ग्रँडमदरकडे प्लीज जाऊ नकोस. ती आता खूप खूप चिडलीये. तू तिथे गेलास तर ती तुला काय करेल हे माहित नाही. उद्या सकाळी तिने मला ग्रँड कोर्टमध्ये बोलवलंय, तेव्हा ती मला ब्रोच चोरण्याची शिक्षा देणार आहे. पण सारा, तू काही
Sample complete. Ready to continue?